नमस्कार मित्रांनो, आपण आता चाललोय शर्तीला उसाटणे पाटी. बघू शकता तुम्ही, वातावरण एकदम कडाक झालेला, माहोल बनलेला, ढगबीग बी आलेलं आहे. अं, पाऊस पडायची शक्यता आहे, पडला तर पावसान शर्ती गेलो. आता आपण अं, ठरवले निंगाचा तर जाऊ, निंगाचा तर निंगाचा.
निंगाचा.
तर तुम्ही बघू शकता आ- आज अड्ड्यान जाम शांतता वाटतं, जामच शांतता आहे आज अड्ड्यात.
शांतता
वातावरण पण शांतता सारखाच आहे. बैला कुठं लावायची, बैला कुठं बांधायची त्या बघू सगळे. बघ तर राणा मैदानात
गुरुनाथ शेठ पाटील, गुरुनाथ शेठ पाटील अध्यक्ष वलवा गाड्या.
का कशी नजर देऊन बघतो बघा. माणसं ओळखली बघा, माणसं ओळखली बघा, लांबशाच माणसं ओळखली. आता आपली टेम्पो आलेली आहे, आता आपण उतरूया ना. आज आपण हुक्का बी आणलेला आपला. आता आपण उतरूयाला आपला हुक्का, हुक्का डॉन. चल रे शाहीरला उतरवतो ना आता आपली पोरा. आपण तुम्ही बघू शकता आता आपला शाहीर पण काढलेला बाहेर. योगाला आवरा चिपाकले. बघ आपला हुक्का बारा बरोबर सर झुन लावले, झुन जेत आणले शर्ती ना जेत झुन. आता याला राग आला बघ, तो सांगतो शांत बसा र, काही गाणं चाललंय आणि तुमचं दोघांचं. आता यांचा कन्व्हर्जन चालले जरासा, नाही काही नाही काही नाही, आपल्या पोऱ्यासारखाच आपलाच आपलाच असा म्हणतो. आता झाला बस, सॉल्व झाला, सॉल्व झाला, मॅटर सॉल्व झाला. हा जाऊन दे, आपल्या पोऱ्यासारखाच असा करून झाला विषय क्लोज, एंड झाला, एंड झाला विषय. दोस्ती यारी दुनियादारी बाई. बघू शकता आता रास गर्दी आलेली आहे इथं सुट्टीला, जाम म्हणजे जाम गर्दी आहे सगळी, इकडं तिकडं इकडं तिकडं. आणि मथुर पण आपल्या इथंच आहे, मथुरची पण आता कोणत्याही बरोबर शर्यत, रास गर्दी आहे. काही नाही, आता गेले दोन तासापासून थांबले, अजून अजून तीन एक तास तरी कुठंच नाही.
गेला.
चालूच होत.
आणि गाडी सुटलेली पाहिजे बघा आता. समोरच्या प्रेक्षण साऊथच्या बिंदूची प्रेक्षण गाडी आलेली आहे. आणि आत्ता आलेल्या शर्यतीत उजवीचे धन्यवाद.
तुम्ही बघू शकता आता आपली गाडी विजय झालेली आहे, गुलाल भेटलेला आपल्याला.
काम करतो जरा फोन तुला. हा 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 थांब, फोन करतो, थांब जरा.